या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अनेक नेत्यांनी कोलांट्या उड्या मारण्यास सुरुवात केली. मोठ्या पक्षाकडून तिकीट मिळावं यासाठी पक्ष कार्यालयाच्या गाठीभेटी सुरू झाल्या. मात्र यात पिसला जातोय तो पक्षाचा मूळ कार्यकर्ता. अशातच पक्षातील आयरामांच्या गर्दीवर लिहिलेली pimpri chinchwadमधील कार्यकर्त्यांची पोस्ट चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. या कार्यकर्त्याने पोस्टच्या माध्यमातून मनातील भावना व्यक्त केल्या आहेत. भारतीय जनता पार्टी हा पक्ष उभा आहे विचारांनी आणि कार्यकर्त्यांच्या निष्ठेने, नुसत्या लाभाच्या राजकारणाने नाही. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने ठाम भूमिका घेतली पाहिजे. खऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान आणि आत्मविश्वास टिकवण्यासाठी आवश्यक पावलं उचलली पाहिजे, हीच आमची अर्थ हाक आहे, असं या कार्यकर्त्याने म्हटलं आहे. गूळ असला की मुंग्या येतात आणि आज भाजपातही तेच चित्र दिसते. सत्ता आहे म्हणून इन्कमिंग वाढते, असे अमोल थोरात यांनी म्हटलं आहे. कालपर्यंत भाजपाच्या आमदार, खासदार, मोदीजी, योगीजी अनेकांना शिव्या देणारे, कार्यकर्त्यांना त्रास देणारे आज स्वतःलाच कट्टर भाजप कार्यकर्ता म्हणून दाखवण्याच्या स्पर्धेत आहेत. फक्त उमेदवारी मिळावी म्हणून भाजपचं तिकीट म्हणजे जिंकण्याची हमी म्हणून मुंग्या जशा वारुळातून बाहेर पडून गुळाकडे धावत येतात, तसं काही जण पक्षात धावत येत आहे. त्यांचं स्वागत आहे, पण उद्या त्यांनी उमेदवारी न मिळाली तर हेच लोक पक्षासाठी काम करतील का? तेव्हा कळेल कोण खरा भाजपमय आहे. दुर्दैवाने आज भाजप कार्यालयात एखादा जुना कार्यकर्ता म्हणतो तर त्याला सांगितलं जातं, तू मागे बस. कित्येकांना काहीच किंमत उरलेली नाही. पण सत्य हेच आहे की पक्ष उभारणारे, कठीण काळात सोबत राहणारे, सत्ता असो वा नसो, पक्ष प्रथम, मी द्वितीय या तत्वावर चालणारे कार्यकर्तेच खरे आहेत आणि असे कार्यकर्ते आज फारच कमी उरले आहेत. पक्षाच्या वरिष्ठांनी हे ओळखून योग्य निर्णय घ्यावेत, कारण सत्ता बदलते पण निष्ठा बदलू नये, असं अमोल थोरात म्हणतात.